आम्ही काय आता पाहुणचार झाला, सगळं झालं, आता जातो.
बोला.
तुम्ही काय यायचं दिसत नाही हा. आणि जरी जरा समजून सांगा लेकीला जरा. हा.
घ्यायचं कोणी इस्तो कोणी पाणी.
अहो काय आता मामी नव तुम्ही आता बघताय, आता किती समजून घेतोय सांगा की.
घ्यायचं समजून तुम्ही बी. असतं घ्यायचं, भांड्याला भांड लागतच असतंय. माझ्या होतंय मग तिथं तर ती परत आहे. होत असतं जावा भावाचं दीर भावजाईचं.
अहो होय. अहो जा बाबाच तिकडं पेटू द्या. मग मला सांगा, निवारा माणसाला काय गोष्ट लागते त्या निवारा पाणी आण.
लागतंय की, बराबर आहे.
मग निवारा लागतोय का नाही सांगा.
बघते आता मी सांगते तिला फोनवर, नाही ऐकलं फोनवर तर येते मी तिकडं मग.
मग आता तुम्हाला मी एक तास झालं सांगतोय.
आता ह्याच्या आधी सांगितलं फोनवर, किती ऐकलं तिनं.
नाही तर मी येते तिला सांगते समजून आधी बघते.
नाही, तुम्ही या सरळ. तुम्ही एक
येते की आधी बघते
कधी येताय?
चार रोज या.
फोनवर काय म्हणते हा.
तुम्ही चार रोज या आमच्यात निवांत राहायला, सगळं काम बिम जाग्यावर थांबू द्या.
बर.
आबाला सांगितलं तर आबा म्हणतात काय मला हिडीवा तेवढं काय बोलू नका म्हणतात.
आता काय बोलायचं काय? आ
मस्त तिथंच बसल्या काय करू नका म्हणतात.
कधी येताय आता?
येते आता सोनाबाई हाय तर नाही येणं होत परत येईन मी.
अहो होय, आता तुमचं मस्त लेक आता डिलिव्हरी झाली आहे, सगळं झाले.
घ्या आता सांभाळून तेवढं काय करायचं मग आता मी तरी कसं कसं काय करू, तिकडं काही करू का इकडे करू, मलाच नुसतं आडवी झाली हिरवी झाली काय करू.
होय झालंय, पण आता तिथं पण आमचं सगळं तुम्हाला सांगतो, सगळा पसारा उघड्यावर पडला या.
घ्यायचं असतं कुणी इस्तो कुणी पाणी कुणी सांभाळून समजून पुन्हा नाही तर पुन्हा आता बी घ्यायचं
अहो आता एवढ्या ह्याच्यातनं तुम्हाला सांगतो तांडा
मी तर तिला काय बोलत नाही मावशी, तिला काय बोलत नाही, ती आम्हाला ताणती या.
जरा आपलं घ्यायचं थोडं काय होतं.
एवढं तांडा तंडीतनं तुम्हाला सांगतो कसं तर आणलं ठोकत, वरचं आता राहिले झाकायचं तेवढं.
होय की तर.
सगळी कामं करतोय, रानातलं बघतोय आम्ही, जुंधळं काढतोय, गडी लावतोय, बाया लावतोय, सगळं करतोय.
मला सांगा, ऐकून घ्या, घरातला पैसा उपयोग रोजगाराचा पैसा पुरतो का सांगा?
नाहीच की रोजगाराचा पैसा पुरत.
मग आता ती रोजगाराला जाते, 250 रुपयात काय बघते बघते का सांगा?
नाहीच की भागत काय भागत.
हा मग आता घरी कसं घरी जनावरालाही लक्ष दिलं तर दुधाचा पैसा येतोय, करडा शरडा करडाचा येतोय ना सांगा?
येतोयच की
मग हे घरच्याला मदत करू लागत नाही ती. माझा पैसा.
सांगते मी तिला फोनवर बघते ऐकलं तर, नाही तर मग सोनाबाई गेल्या इथे सोनाबाई आहे तर नाही पोरगी तिची लय कडा कडा करते.
आता काय सोनाबाई, आता काय 2 महिने हलते इथनं.
सोनाबाई राहीन तर एकदाच कशाच्या तर निमता राहणं होता परत
अगं ते
अहो, होय खरं, पण आता आता तोपर्यंत 2 महिने आम्ही उघडेच राहायचे, ती बिचारी काय करू देणार झाली आता.
नाही राहणं होत. आता ती शेजारचं बी कसं झालं तसं.
म्हणून ते शेवटच्या स्टेपला म्हणलं आता तुमच्याकडे यावं, तुम्हाला घेऊन जावं आणि आपलं सोनाबाईला पण आपलं बघणं होईल म्हणून आपलं आलोय बघा.
नाही बाई मला हिनं व्हायचं आज तर नवा दिवस रिकलं सोडून पायावर मांडीवर घेतलं आणि काय करू ही पोरगी घेऊन सकाळी करू करते.
आबाला म्हणलं तर आबा तर येत आहे का?
काय आबाचा अवघड झाले. आबा आबा माहिती कष्ट करते आबा, पण आबा बोलायलाच तयार नाही.
बाळाला हात लावते कधी तिला घे.
हा आता
अगं, अगं. त्या बाळाला बाळाला हे केलं
ती बघा हाणायला.
काय ही पोरगी बाळालाच बडतीये बघा, लय अवघड झालं या.
इकडे घे इकडं.
बा
असं ते
मग कसं का आता पूनम, ए पूनम, आता कसं करायचं आहे मग? आता नाही म्हणते सासू, आता नाही म्हणते म्हणते, आता काय करायचं?
मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की मग.
नाही, ती काय येते मी 5-15 दिवस तर लागेल, तवर घ्या आपलं समजून, फोनवर सांगते मी एकदा दोनदा.
काय ऐकत नाही फोनवर आता किती वेळ सांगितलं नसेल तर आता आम्हाला काम बघा तुमच्या शेजारी इथं.
आम्हीच येतो कामाला.
कामाला आपलं आम्ही
आम्ही नसलो का निवांत राहते तिथे.
हा, आम्ही घरी असलो का भांडणं होती बघा. मग आता आमचंच मग आम्हीच हाय का कोणाला खोडखाड बिडखाड काय करायला झालं या आ?
मग आम्ही नको झालोय का आम्हाला म्हणते तिकडे येऊ नका, तिकडे जावा म्हणते ते हिंडत.
बघा आपलं आम्हाला तिकडे एखादं काम बघा, आम्ही पण आपलं निवांत तुमच्या शेजारी राहतो आपलं.
आम्ही नसलो का त्या नवरा बायकोचं भांडायला लागत नाही. आम्ही असलो का ती नवऱ्या संग भांडती, भाऊजी बी तिला भांडते, तर मग आमच्या समोर भांडते ती का त्यांची खरंच भांडण होती ती आम्हाला काय कळायला नाही.
लय अवघड झालंय राव. आता ही पोरं तुम्हाला सांगतो, हिथं ही करत काल आज येताना अजिबात बोलली नाही, मग ही पोरं सगळी घेऊन आलो
आधी दुपारपासून तिला चल चल म्हणलं तेव्हा नाही म्हणली. मग येताना काही शब्द बोललो ना आम्ही तिला. नाही मला घालवून तुम्हाला इथं घर बांधायचं असेल म्हणली, माहेरला लावून मला.
बघा मग
मी जात नसते म्हणली माहेरला, आयुष्यात मी माहेरला जाणार नाही म्हणते. मग आता बघा कसे.
काय करावं आणि काय नाही, लयच अवघड आहे. हाताची पाची पोटासारखी म्हणते.
आता तुम्ही त्या दिवशी फोनवर ये इकडे म्हणला तर म्हणली नाही नाही मी येत नाही म्हणली. आता कसं नाही का म्हणली.
असं नाही का म्हणजे.
काय कुठं होऊन बसला त्याच्या आईला त्याच्या ते आणलं नसतं साईज माझं सिमेंट सगळं गोटा गोटा व्हायला लागलं या.
2 महिन्याला गाठ आली आता.
लय अवघड झालंय कंडिशन.
कसली एका जीवाने राहायचं, कसली कामं करायची सगळ्यांचं चौक रान हाय हे हाय, कोणी काय कोणी काय
आता काय करायचं आता मस्त एका जीवान सगळे राहत होती शे आता.
आता एका जीवान राहायचं म्हणल्यावर रानात बी थोडा लय नाही थोडा निवार पाहिजे.
आमच्या भाव ह्या बाह्यामुळे आमच्या भावाभावाचा अवघड व्हायला लागलं या. आमच्या भावाभावात फुटफटा जिळ आली या.
का तुमच्या भाऊ भाऊ आता कशाला फुट पाडायची, ह्यांच्या तरी कशाला फुट पाडायची? अशा काय चौघी पाच जणी आहेत त्या काय?
मग आता ही कळलं पाहिजे का नाही सांगा सगळ्यांनी.
दोघीच आहे त्या जावा जावा तर एका जीवाने राहायचं करायचं.
काय करायचं ते कळना झालं.
दुसरं तिसरं काय भांडण बिंडण दुसरं कशासाठी नाही. ती म्हणती मला घंटन करा आणि हे घर बांधू नका म्हणती.
न बा, आता हो का ऐकून घ्या, घंटला 1 लाख रुपये जाते तुम्हाला खरं आहे का नाही सांगा?
आधी घर लागतंय.
सोनं आता किती महागलंय.
सोनं किती महाग आहे आता. सक्रात जोडवी बिडवी सगळ्याच केली, पणजीनं केली.
त्यातलं मी अर्धच दिल्या त्या सकरातीच्यातलं, तवर हिला कानातलं केलंय अजून. आता ही हाय असंच ठेवल्या आहे तरी ती सोनार वळखीच आहे. मग ती म्हणती वळखी आता एक एक तोळा देते ती का वळखीवर?
नाही नाही.
अहो अहो जरी दिलं तरी ते फेडायला आपल्याला जाय हाय का नाही सांगा बरं.
गिऱ्या अर्धा गिऱ्या देते का?
एक आता एक तोळ्यात करा म्हणजे 1 लाख रुपये लागते.
हातरून बघून आपण पाय पसरायचं.
मग घर नाही आपल्याला वरच्या शेतात तसं.
होय की. घर लागतंय आधी पहिला निवार लागतंय.
मग
माणूस गेलं बाहेर तर जरा लगेच वाटतं बाहेर सावली खाली जावा.
दोन उन्हा आता तर उन्हाळा वाढला.
आता हिला तर घंटा आहे का सांगा बरं. शी आता परत कुठे पण कार्यक्रम
ती वरचं मणी यायचं म्हणून ती म्हणते तुला पिवळं मणी पिवळं जरा दिसतंय नाही, मग ह्यातलं निमत तुम्हाला तू जुनं देते काय माहिती का?
शी आता कुठे पण कार्यक्रमाला इकडे तिकडे गेली तर तेवढे 4 महिन्यावर असते. दिसले का तिच्या गळ्यात कधी?
सकरात दिसलं का असलं डुप्लिकेट ते 100-100 रुपये आणलं होतं. मग काय दिवस काढा लागते तो सगळं आपल्या म्हणणं नव्हतं का सांगा बरं.
नाही, नाही, काढावंच लागतं की.
मग सगळ्यांचं मला एक तोळा घ्या, हिनं म्हणायचं मला एक तोळा घ्या, हिनं म्हणाय मला पंजनं घ्या, तिनं म्हणाय माझ्या पोरीला करा, हिनं म्हणाय माझ्या पोरीला करा. मग कारभारानं काय साल काय साल काढून द्यायची का?
कारभार काय करायचं मग दादाची एकच आलं काय करायचं कळतंय.
जे घरात आणताय त्याला कळतंय. आता तुम्ही आणताय तेव्हा तुम्हाला माहित आहे.
मला माहिती हो.
घरात काय लागत त्याला मीठ आलं, दवाखाना आला, कापडला आला सारखं, आणि लेकर आहे ते म्हणल्यासारखा खर्च आहे.
होय की मग सगळं आहे आता का त्या दिवशी म्हणला दादा झाला का स्वयंपाक म्हणला उरक म्हणला स्वयंपाक झाला का?
महिन्याला कापड आणूस तर महिन्याला फाटते ती लेकरांची.
मी म्हणलं बाबा दाता आता हे घरात बाळा ते हात बसाना काम दिसाना. हा म्हणला नाही तुला काम आहे बाळात नाही काय करायचं मग असा कारभारी माणूस असल्यावर तुझं दिसून येत
दिसत नाही का?
मग आता आता आठवड्यात तुमचा बाजार किती होतो मला खरं सांगा आता तुम्ही आता
नाही.
आता तुम्ही दोघं तिघंच आहे तरी.
दोघं ते काय आठवड्याचा किती बाजार लागतो तुम्हाला किराणा माळव बेळव म्हणा सांगा मला.
1000 रुपये जात येतच माव्याला किराण्याला
हा मग आज तुम्ही तिघ जण आहे, आज आमच्यात 10 माणसं आहे ती, आणि ही आली गेलेली अजून असती ती असती ना सांगा.
असते
तरी महिना झाला मी माळवा आणलं नाही. वांगी घरची आहे ती, मग शेवग्या शेंगा शेजारची देते ती आणि डाळी बिळी एवढ्या बागवते.
मग ही 10-12 माणसाच्या खाट्याला विचार करा आठवड्यात माझे पैसे किती जात असतील.
जात असते
मग ही सगळे मॅनेज दुधाच्या खजावनं सगळं होते का सांगा?
नाही
हा मग ही कळलं पाहिजे का नाही? या दोघी मी म्हणत नाही हिला दोघींना मी बायकांनी कळलं पाहिजे. आणि हे काय होतं एकीने केलं का दुसरी लगेच चढायला लागते या.
चढायला लागून जमत नाही आपला संसार आपलंच हे करायचं. आज केलं तर उद्याच्याला हे होतंय
तरी हिला हिला जर बसून हिला एक भाराचं पंचान कमी घेतलं, शांत बस म्हणलं आता लय करू नको.
करायचं दोघींनी बी दोघीच्या एका ह्याने
आता ह्या पोरीचा कान बाद झालता
सक्रातीला तिला सानिया मिर्झा घेतलंय नाकातलं, पुन्हा पैंजण घेतलं, जुडवी घेतली. मी तिला मस्त मोठा घेऊन होता, तुझं पाय मोठा आहे तर मग जुडवी मोठी घे.
हो का या या मोनीला हो का ही पंजान घेतलं बघा, हो का ही पंजान घेतलं बघा.
पाय मोडचाल पुरीचा.
2-3 दिवस झालं, 3-4 दिवस झालं हिला पंजान घेतलं.
लागतंय करतंय पाहिजे मुलकाची महागाई आज
मग मला सांगा ऐकून घ्या, ही लेकरं सोडून आईनं घालणं शोभते का सांगा?
नाहीच
ह्या लेकरांनी पर्यंत लागते का नाही सांगा बरं?
लागतंय रे कसं
यांचं लिहाय एवढंच वय आहे.
हाय हाय आया बी घालते तीच की पर आधी रेटलंच नाही लागतं मग पोरासनी आयासनी.
मग बरं आता आमच्या आई होती त्यावेळेस पहिल्यांदा लेकराला करायची, हे नातीच सगळी करायची मग तिला
ह्यांनी पहिल्यांदा सक्रातीला आम्हाला केली, आता ह्यांना केलं.
मग असं करावं लागतं हो. तर या तुम्ही सांगतो, तुम्ही आता एवढं 8-15 झालं बरं या तिकडं.
बर बर येते 8-15 दिवस आबा
आबा काय बोलायचं दिसत नाही तर बरं तुम्ही
हा तुम्ही या,
नाही तर बोलत नाही.
बोलू शकताल त्याला लय काय फरक.
तुम्ही या 4 दिवस तिथे या, तोपर्यंत आता पीठ होतं पीठ.
बर बर 4 दिवस नाही येणं झालं तर मी 2 दिवस का होईना येईल, इतकं नाही 4 दिवस मला येणं.
बरं 2 दिवस तरी या, तोपर्यंत त्या घराकडे तिकडे पेट होतं हातच लावत नाही आम्ही.
दोन बर
जाऊ का मग आता उशीर होतोय.
जा जा.